किती भोगले, किती सोसले, तरीही तिने शिकविले. किती भोगले, किती सोसिले, तरीही तिनं शिकविले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या या साऱ्या लेकींनी गिरवले, तिच्या या साऱ्या लेकींनी गिरवले. आणि म्हणूनच या ठिकाणी एक छोटंसं गाणं आपल्यासमोर मी सादर करतोय, लक्ष असू द्या. सरकारी हुद्द्यावर मुलगी बसली असती का? सरकारी हुद्द्यावर मुलगी बसली असती का? ते फुले सावित्री नसती तर, हो फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? सरकारी हुद्द्यावर मुलगी बसली असती का? सरकारी हुद्द्यावर मुलगी बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? हो फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? पुढचं चरण असं आहे. मुलगी घराबाहेर पडली तर पातक घडायचं. मुलगी घराबाहेर पडली तर पातक घडायचं. मुलगी शाळेत गेली तर तेव्हा धर्म बुडायचा. फक्त चूल आणि मूल हे विसरली असती का? फक्त चूल आणि मूल ती विसरली असती का? हो फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले आवाज, आवाज
असती तर मुलगी शिकली असती का?
आवाज. फुले
सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
पुढच्या चरणात असं आहे. सन 1848 ला पहिली पुण्याला शाळा काढली. सन 1848 ला पहिली पुण्याला शाळा काढली. अंधश्रद्धा रीती रिवाज जुलमी बंधने ही तोडली. अंधश्रद्धा रीती रिवाज जुलमी बंधने ही तोडली. स्त्री शिक्षणासाठी हाती पाठी दिसली असती का? स्त्री शिक्षणासाठी हाती पाठी दिसली असती का?
ते फुले सावित्री नसती तर
मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
सरकारी हुद्द्यावर बघा, आज आहे ना, आज सरकारी हुद्द्यावर, आज आपल्या देशाचं सर्वोच्च जे पद आहे भारतामधील, जे राष्ट्रपती पद आहे, ते राष्ट्रपती पद हे आज एक आदिवासी महिला भूषवते, याचा आम्हाला सार्थ अभिमान असला पाहिजे. आज राष्ट्रपती आपली एक महिला आहे. या देशाची पहिली प्रधानमंत्री महिला होऊन गेलेली आहे. या देशामधील पहिली स्त्री शिक्षिका झालेली आहे. या देशामधील पायलट महिला झालेली आहे. या देशामधील रेल्वे चालवणारी महिला झालेली आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये या माऊलीचं अर्थात स्त्रीचं योगदान आहे, पण त्याच्या पाठीमागं जे सर्व आणि सर्व श्रेय जातं ते फक्त माता सावित्रीमाई यांना जातं. आणि म्हणून या ठिकाणी म्हणतोय, सरकारी हुद्द्यावर मुलगी बसली असती का? सरकारी हुद्द्यावर मुलगी बसली असती का? फुले सावित्री नसती तर
मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?